कारण काय, आता आपल्या समोर ते समजून घ्या 100 पकवान ठेवले, पण आपले हात किंवा आपलं तोंडच जर काही ते काम करणार नसणारे तर ते आपले पकवान काहीच कामाचे नाही. तसं माझ्या अद्रकीचं झालं होतं.
कामाचे. बरोबर.
पण मला काळे साहेबांना मार्गदर्शन केलं, आमचे गोपाल शेठ यांनी सांगितले की मुळीवरती काम करा. मग मुळीवरती आम्ही त्यांच्या पद्धतीने काम केलं. त्याच्यानंतर ना हा असा चमत्कार झाला की माझं जे मी तुटलो होतो तो मी आता परत खंबीर झालो आणि आता मी पुढच्या कामासाठी बिलकुल मला एकदम एनर्जेटिक झालो मी आता.
म्हणजे एवढे बरोबर. कारण मागच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही आलो होतो तर आम्हाला त्यावेळेस म्हणजे ह्या अशा हताश झालेले वाटत.
निराश झाले होते.
शेवटी 10-11 एकर मध्ये आज एवढा मोठा खर्च करून जर समजा उत्पादन यायची अपेक्षा नसेल तर निश्चित आपण नाराज होऊ शकतो. परंतु आम्ही येऊन ते लक्ष केलं, सगळं मुळ्या वगैरे उपटून पूर्ण प्लॉटला आम्ही राऊंड मारला आणि लक्षात आलं की मुळीवरती पण काम करणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे ह्या प्लॉटला शेणखत नाहीये, बरोबर ना?
अजिबात नाही. मग तेच सांगितलं, शेणखत नाही,
अजिबात शेणखत नाही याच्यामध्ये, तरी सुद्धा एवढा जबरदस्त असा आता प्लॉट हा डेव्हलप झाला. त्याच्यामुळे आपण सगळेजणांनी मुळीवर सुद्धा अतिशय लक्ष देणं गरजेचं आहे.
काम करा.